नमस्कार मंडळी, तर पितृपक्षाच्या काळात तांदळाची खीर ही एक अतिशय महत्त्वाची आणि पारंपरिक डिश मानली जाते. पण पितृपक्ष म्हटलं तर अनेक पदार्थ आपल्याला करावे लागतात आणि मग ह्याच गडबडीमध्ये ही तांदळाची खीर अजिबात जास्त पापड पसारा न होता अगदी झटपट कशी तयार करायची ना ते पाहणार आहोत. पण त्याशिवाय ही खीर खूप स्वादिष्ट अशी तयार होणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. तर ही खीरीची रेसिपी मी अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही सुद्धा इतकी छान सुमधुर ही खीर बनवू शकाल. पण मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का हो? नसेल केलात तर नक्की करा, म्हणजे असे छान छान पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. मी ज्योती तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या Jyoti's Swadisht Kitchen या रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वाटीमध्ये ना आंबेमोहर हा तांदूळ घेतलेला आहे. आंबेमोहर तांदूळ घेण्याचं कारण म्हणजे हा तांदूळ अगदी बारीक तुकड्यांमध्ये असतो आणि सुगंधित असा हा तांदूळ असतो. तर ह्या चमच्याने मी हा 5 चमचे होईल इतका तांदूळ घेतलेला आहे. स्वच्छ असा कापडामध्ये मी पुसून घेतलेला आहे. तांदूळ धुवून घेतला तरीही चालेल. आता ह्या कढईमध्ये साधारण 3 चमचे मी साजूक तूप घेणार आहे. तर इथे बघा, हे रवाळ आणि दाणेदार टेक्स्चर असलेलं तूप मी घरीच बनवलेलं आहे. जर तुम्हाला ह्याची रेसिपी किंवा व्हिडिओ हवा असेल तर नक्की मला तसं कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्याशी शेअर करेन. तर इथे साधारण ना 3 चमचे होईल इतकं मी हे तूप घेतलेलं आहे. तर संपूर्ण खिरीसाठी फक्त आपल्याला हे इतकंच तूप लागणार आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे मी लो केला आणि लो फ्लेमवरती हे सगळे तांदूळ ना या तुपामध्ये छान फुलेपर्यंत आपण असेच भाजून घेणार आहोत, परतत राहणार आहोत. तांदूळ भाजताना मात्र गॅसचा फ्लेम पूर्णपणे आपल्याला लोच ठेवायचा आहे. आणि आता बघा, अगदी ह्या तुपामध्ये ना हा तांदूळ छान फुलायला लागलेला आहे, वरती ना त्याला फेस यायला लागलेला आहे. जसा जसा हा तांदूळ छान भाजला जाईल तसा तसा हा फेस आपोआप कमी होतो. तर अजिबात मोठ्या गॅसवरती तांदूळ भाजायचा नाही, कारण मग तो पटकन करपला जातो आणि खीर अजिबात छान होत नाही. तर अगदी मंद आचेवरती सोनेरी रंगावरती आपण हा तांदूळ आहे तो छान भाजून घेणार आहोत. जास्तही डार्क कलर याचा करायचा नाही. तर बघा, अगदी ना सोनेरी कलरवर, हलक्या कलरवर आपण हा तांदूळ आहे तो छान भाजून घेतलेला आहे. आता हा सगळा तांदूळ नितळून आपण एका प्लेटमध्ये काढून घेतला. अजून ह्याच्यामध्ये बरंचसं तूप आहे ते शिल्लक आहे. आता हा तांदूळ आहे तो पूर्णपणे मी गार करून घेतला आणि मगच आपल्या मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून अगदी ह्याला ना रवाळ टेक्स्चरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. पण त्याआधी यामध्ये मी 3 ते 4 काजूचे गर घालून घेतलेले आहेत. आणि आता आपण अगदी याला ना छान अजिबात पाणी न घालता अगदी रवाळसर असं ह्याला वाटून घेणार आहोत. खूपही बारीक करण्याची काहीच आवश्यकता नाही, कारण तांदूळच मुळात अगदी तुकड्यांमध्ये असतो आणि त्यामुळे अगदी तो पटकन बारीक होतो. चला आता पुन्हा एकदा गॅस मी चालू केलेला आहे. तूप हलकं गरम झालंय. आता ह्यामध्ये साधारण 2 चमचे सुकलेल्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 1 चमचा चारोळ्या घेतलेल्या आहेत, 3 ते 4 बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत आणि 4 ते 5 काजू आहेत ते पण अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. ड्रायफ्रुट्सचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला कुठले ड्रायफ्रुट्स आवडतात ते तुम्ही इथे वापरू शकता. तर आता हे सगळे जिन्नस तुपामध्ये घालून अगदी चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपण या तुपामध्ये छान असे मंद आचेवरतीच असेच परतत राहणार आहोत. तर लगेचच हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते भाजले जातात आणि बघा अगदी खोबरंसुद्धा ह्यामध्ये छान असं सोनेरी रंगावरती भाजलं गेलेलं आहे. आता अगदी छान हे भाजल्यानंतर आपण बारीक केलेला तांदूळ आहे तो सगळा यामध्ये घालून घेणार आहोत. ही खीर चवीला अप्रतिम अशी लागते. शिवाय अगदी पूर्वतयारी असेल तर 10 मिनिटांमध्ये ही खीर आहे ती बनून तयार होते, अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत. तर इथे मी म्हशीचं 1 लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. दूध मी आधीच गरम करून थंड करून घेतलं होतं आणि साईसोबतच हे सगळं दूध मी या खिरीमध्ये घालून घेणार आहोत. 5 चमचे आपण तांदूळ घेतले होते तर त्यासाठी 1 लिटर दूध हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्ही गाईचं दूध वापरू शकता किंवा मग म्हशीचं दूधसुद्धा वापरू शकता. तर इथे मी म्हशीचं 1 लिटर दूध वापरलेलं आहे. तर बघा अगदी ना छान अशी ही खीर आपली तयार होते. परफेक्ट प्रमाणामध्ये ही रेसिपी मी शेअर केलेली आहे, त्यामुळे पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही देखील अशी छान सुमधुर खीर नक्की बनवून बघा, खूप छान होईल. तर आता बघा खीर ना खूप पातळ आहे कारण ती अजूनही मिळून आलेली नाही, पण जसं जसं हे तेल तांदूळ आहे ते शिजत जातील ना तशी तशी ही खीर छान दाटसर होते आणि अगदी मिळून येते. तर आपण ना एक 5 मिनिटं ही खीर अशी छान ढवळत राहणार आहोत, म्हणजे ती कढईला चिकटणार नाही. आणि आता बघा अगदी मऊसर असा यातील ना तांदूळ आहे तो शिजला गेलेला आहे आणि खीर अगदी आपली ना दाटसर अशी तयार होत आहे. तर बघा अगदी ना 6 ते 7 मिनिटं आपली इथं पूर्ण झालेली आहेत आणि खीर आहे ती बऱ्यापैकी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे, त्यातील तांदूळ छान फुलला गेलेला आहे. आता आपण यामध्ये साखर वापरणार आहोत. तर साधारण पाऊण वाटी होईल इतकी मी इथं साखर घेतलेली आहे. चमच्याने म्हणाल तर 6 ते 7 चमचे होईल इतकी इथं मी साखर वापरलेली आहे. प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ना तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर शक्यतो खीर शिजत आल्यानंतरच वापरायची, म्हणजे खीर आहे ती अशी चिकटसर अशी होत नाही आणि साखर घातल्यानंतर अजून थोडंसं खिरीला पातळपणा येतो. आता आपण यामध्ये जायफळ आणि वेलचीची पूड वापरणार आहोत, जी की आपण छान अशी घरीच बनवलेली आहे. याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की बघा. आता ही सगळी पूड आहे ती व्यवस्थित खिरीमध्ये ना व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आणि याचा सुगंध खूप छान दरवळत आहे किचनभर. खूप मस्त अशी ही खीर तयार झालेली आहे. तर अजून 1-2 मिनटं अगदी मीडियम फ्लेमवरती आपण ही खीर आहे ती छान शिजवून घेणार आहोत. अगदी याला चांगली उकळी येईपर्यंत आपण ही खीर शिजवून घेऊया, म्हणजे आपली खीर आहे ती बनून तयार होईल.
फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये ही खीर बनवून तयार होते. अजिबात वेळ लागत नाही, जास्तीची भांडी पडत नाहीत. शिवाय चवीला म्हणाल तर अगदी सुमधुर आणि मस्त अशी ही खीर आहे ती बनवून तयार होते. तर आता तुम्ही बघू शकता अगदी ना खिरीला चांगला दाटसरपणा आलेला आहे. अगदी खीर आहे ती मिळून आलेली आहे. अजिबात तांदूळ एकीकडे आणि ते दूध एकीकडे असं अजिबात झालेलं नाही. तर अगदी छान आणि दाटसर अशी आपली ही क्रीमी टेक्स्चरची खीर आहे ती बनवून तयार झालेली आहे. कारण आपण यामध्ये दुधासोबत दुधाची सायसुद्धा वापरलेली होती आणि ह्याला ना चांगली अशी उकळी आलेली आहे आणि इथं आपली ही जी खीर आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा इथं सांगितलेलं प्रमाण वापरून ही खीर एकदा नक्की करून बघा. कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ, इथं सांगितलेले टिप्स जरा जरी आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. तर तुम्ही ती खीर बघू शकताय, खूप छान आणि दाटसर अशी झालेली आहे. शिवाय इथं साखरेचं जे प्रमाण सांगितलेलं आहे तेही अगदी परफेक्ट आहे. फक्त खीर शिजल्यानंतरच साखरेचा वापर करा आणि महत्त्वाचं म्हणजे ही खीर करत असताना सुवासिक असा तांदूळ वापरा, म्हणजे खीर आहे ती खूप छान सुवासिक अशी होते, सुमधुर अशी होते. इथे सांगितलेलं परफेक्ट प्रमाण आणि टिप्स वापरून तुम्ही एकदा ही खीर नक्की करून बघा. खूप छान होईल, सगळ्यांना खूप जास्त आवडेल याची मी तुम्हाला खात्री देते. अजिबात जास्त तुपाचा वापर न करता, दूध न आटवता तरीसुद्धा इतकी छान दाटसर खिरीची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. तुमच्या छानशा कमेंटमुळे मला अजून छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. आणि तर तुम्ही ही खीर बघू शकता, अगदी मस्त आणि दाटसर अशी ही खीर झालेली आहे आणि गार झाल्यानंतर सुद्धा अजिबात ती जास्त दाटसर होत नाही, अगदी आहे अशीच राहते. तर तुम्ही सुद्धा नक्की ह्याप्रमाणे खीर करून बघा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान पारंपरिक आणि प्रमाणबद्ध रेसिपीसोबत, झटपट होणाऱ्या पण चटपटीत अशा रेसिपीसोबत आणि स्वादिष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.